Director बनणं कठीण असतं. Director बनल्यानंतर तो प्रवास सोपा असतो. ऑडियन्स खेचण्यासाठी सोपं असतं, ऑडियन्स टिकवणं खूप खूप कठीण असतं. तर ते इतकं मोठं आपण फ्रेम नाही लावू शकत, कारण ते दिसतंच छोटं. अगदी ते शोलेसारखी फ्रेम लावली तर दिसणारच नाही गब्बर सिंग कुठे आहे. आत्ता मी जे केले फॉरेस्ट ऑफिसर्सना, लखनौमधले DFO, divisional forest ऑफिसला मी प्रॉपरली पैसे देऊन, लेटर देऊन हायर केलेलं होतं. तेव्हा हे करतात कसे? कारण लोकांना, इंडियन लोकांना सवय झालेली आहे आता. तुम्ही गेम ऑफ थ्रोन्स बघताय, तुम्ही मनी हाइस्ट बघताय, तुम्ही सगळं बघताय, अरे हे काय बनवलं तुम्ही? TV serial नाही वाटली पाहिजे. हा बोटीत जातो, बोटीतनं पाण्यात पडतो, पाण्यातनं पडतो, तरंगत येतो, बॉडी इकडे सापडते, कोळी इकडे सापडतात. हे लिहायला खूप सोपं असतं मला आणि ते करायला खूप कठीण असतं. कारण लिहिताना ठीक आहे, पेपर दिवस आपण लॅपटॉपमध्ये लिहितो, शूट कसं करायचं? USAची डिझनी प्लसची जी लोकं होती ते म्हणाले की पाकिस्तान म्हणजे काय, म्हणजे पाकिस्तान म्हणजे पाकिस्तान कुठे आहे? तर आम्ही तिकडे ते दिलेले होते, आमचे ते बऱ्यापैकी पास पण झाले होते. पण अनफॉर्च्युनेटली वडील तेव्हा वारले. मी सगळ्यांकडे गेलो सेम स्टोरीज घेऊन.